सलमान खान, आता बाबा सिद्दीकी आणि आज सकाळी सैफ अली खान, ही निरनिराळी जी मंडळी आहेत, मुस्लीम नेते अभिनेते, हे काही मुद्दाम टार्गेट करतायत का हो? आत्ता सकाळी असा एक सूर दिसला, अर्थातच तो मुस्लिम समाजाच्या काही नेत्यांकडूनच आलेला पाहायला मी टी व्हीवर, की मुस्लिम समाजाला टार्गेट करण्याचे प्रयत्न चालू आहेत. मी नाही सहमत दोन कारणांनी. एक तर असं आहे की सल ह्या तुमच्या सैफ अली खानच्या झाला तो मुळामध्ये काही सैफ अली खान हा खान आहे म्हणून आलेला हल्ला वाटत नाही. आत्तापर्यंत जी माहिती आली त्यामुळे चोरांनी केलेला तो हल्ला आहे आणि ज्या पद्धतीने तो आज जाऊ शकला, मला तर वाटतं की त्याच्या नोकरांपैकीच कोणीतरी असेल, बाहेरचा नसेल पण एखाद्या, कारण एवढी सुरक्षा आहे त्याच्याकडे. आणि आपले सुभाष देशमुखांची मर्डर झाली ते कुठे मुसलमान होते.